रामकृष्ण हरिमंडळी आणि जय शिवराय. स्वागत आहे तुमचं Vishal Varpeच्या नवीन ब्लॉगमध्ये. आज मी आणि माझी बायको आम्ही दोघंजण फिरायला आलेलो आहोत आणि मी ब्लॉग करतोय, पण ही बायको बघा तिचं काय चाललंय. हा, फुलं तोडत बसली इकडे, मी काढतोय व्हिडिओ. परत ते जाऊ द्या, आता हे झालं, पण आम्ही आलोय तरी कुठं बघा, तुम्हाला माहीतच असेल हे ठिकाण कसं आहे. चला तर मग आता आपण तिकडे जाऊयात. चला चला रस्त्याने चला.
रस्त्याने चला की पुढं.
आता बायकोने सांगितलं ऐकायला लागतंय. हा, तुम्हाला अनुभव असेलच, नसला तर बघून घ्या.
समोरून जायचं ना हो. हा, समोरून जायचं ना. हे पण चला समोरून.
समोरून तर दर्शन मस्तपैकी झालंय. आता आम्ही पुढच्या एका ठिकाणी जाणार आहे. आम्ही आता सासवडला चाललोय, बरोबर ना? सासवडला चाललोय आम्ही. सासवडच्या संगमेश्वर मंदिरामध्ये जाणार आहे. श्रावण महिना पण चालू आहे, तर श्रावण महिन्यामध्ये आपण घेऊयात आपल्या महादेवाचं दर्शन. आता मी थोड्याच वेळात निघणार आहे, तर तिकडे पण आपण बघूयात काय काय आहे, कसं कसं आहे. थोड्या वेळानंतर आता आम्ही संगमेश्वर मंदिराकडे आलेलो आहोत. बायको, कसं वाटतंय तुला? छान वाटतंय. मग आपण इकडे कायमच येत जाऊ, काय वाटतं तुला?
इथं घर घेऊ एक.
इथंच घर घ्यायचं?
सासवड.
बरं, बायको म्हणते तर आपण घेऊयात मग. हां,
पुन्हा सोडून
पुणे सोडून यायचंय.
तिथंच थांबू.
बरं, इथंच थांबूयात पुणे सोडून. रूलच केला इकडे आता यांनी. हाय, चला मित्रांनो.
पौराणिक काळापासूनच देवांची व संतांची पुण्यशील तपोभूमी म्हणून प्रसिद्ध असलेली ही सासवड नगरी कहामाई व चांबळी या पवित्र संगमाच्या उत्तर तीरावर असलेले हे संगमेश्वर मंदिर हे पांडवकालीन महादेवाचे मंदिर आहे. कन्हा आणि चांबळी या नद्यांच्या संगमावर हे मंदिर असल्याने त्याचे नाव संगमेश्वर असे आहे. सुरुवातीला बाहेरच पुरातन नंदी दिसतो. त्याच्यासमोरच 30 दगडी खांबावर उभारलेला मंडप आणि त्याच्या दोन्ही बाजूस असलेल्या दीपमाळा आहेत आणि मंडपातील भव्य नंदी आहे.
मंदिरातील भागात दगडी कासव आणि मंदिरावरील नक्षीकाम सुंदर आहे. हे प्राचीन संगमेश्वर मंदिर पांडवांच्या कारकिर्दीत निर्माण झाले असे मानले जाते. ऐतिहासिक आणि धार्मिक पुरावे असे दर्शवतात की पांडव त्यांच्या वनवासात या ठिकाणी राहत होते. संगमेश्वर मंदिराची वास्तुकला मराठा आणि हेमाडपंथी शैलीचे आदर्श मिश्रण आहे. त्यातील दगडी कोरीवकाम, गुंतागुंतीचे कोरीवकाम आणि सुंदर कोरीवकाम केलेल्या मूर्ती भूतकाळातील कारागिराचे प्रदर्शन करतात. मंदिर संकुलात एक भव्य प्रवेशद्वार, एक मोठे अंगण आणि भगवान शिव यांना समर्पित एक मुख्य मंदिर आहे. मंदिराचा भव्य शिखर उंच उभा आहे, जो विस्मय आणि श्रद्धेला प्रेरणा देतो. भक्तांसाठी संगमेश्वर मंदिराचे आध्यात्मिक महत्त्व खूप आहे. असे मानले जाते की कऱ्हे आणि चांबळी नद्यांच्या संगमावरील पाण्यात उपचार करण्याचे गुणधर्म आहेत आणि त्यात डुबकी मारणाऱ्यांना वाचवू शकतात. हिरवळ, उंच डोंगर आणि नद्यांच्या मंद प्रवाहांनी वेढलेले हे मंदिर आत्मनिरीक्षण आणि आध्यात्मिक चिंतनासाठी एक शांत आणि शांत वातावरण प्रदान करते. त्याची शांतता आणि नैसर्गिक सौंदर्य यामुळे ते दैनंदिन जीवनातील गोंधळातून आराम आणि विश्रांती शोधणाऱ्यांसाठी एक आदर्श ठिकाण बनते.
तो साथ नाही का मग? अरे इथनं तरी काय अथर्व सरळ उडी.
ओम नमः शिवाय. मित्रांनो, आजचा प्रवास तर खूप चांगला झाला. याचा दिवस पण चांगला गेला. बायको पण खुश झाली. झाली ना? नाही झाली अजून. तर आता आम्ही घरी निघतोय. ऊन पण नाही आहे, पावसाचं वातावरण झालंय. तर निघूयात घरी. जर तुम्हाला ब्लॉग आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब. आहे का नाही मंकी?
हा.
हा काय?
Like, share, subscribe.
हा, बायकोने म्हणलं ते ऐका, बघा जमलं तर करा. ठीक आहे, चालायचं मग, भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.